पुणा ड्रायफ्रूटच्या उद्घाटनाला जमलेले पुण्यातील सर्व मंडळी, जिथून माणसाचा जन्म झाला तिथून आलेली सर्व पाटणची मंडळी, ज्यांनी पाटणपासून भारतापर्यंत सगळीकडे झेंडे काढले ते हनुमंतराव गायकवाड, बाकी आमच्या दोन भगिनी स्टेजवरच्या, ज्यांनी हा व्यवसाय सुरू केला आहे ते गणेश साळुंके. आणि ह्या व्यवसायाचं म्हणजे गणेशनी सुरू केलेलं पतंग आहे, पण त्याला मांजा पुरवणारी पाठीमागे बसलेली आहे सुवर्णा. आणि सुवर्णामुळे गणेशच्या आयुष्यामध्ये सुवर्णाचे दिवस येत आहेत बरं का. आणि म्हणून तुम्हाला बाकी काही मॅनेजमेंट नाही करता तरी चालेल, बायको मॅनेज करता आली पाहिजे, जेणेकरून ती अख्खा आपला व्याप सांभाळत असते. आणि ज्याची बायको व्यवसायामध्ये सहभागी असते ना, तो कोणताही माणूस आयुष्यामध्ये यशस्वी होऊ शकतो, हे हनुमंतरावांचं उदाहरण आहे. कारण त्यांच्या बायकोनी कधी तक्रार केलेली नाही बरं का की हे अठरा अठरा तास बाहेर असतात, आठवडा आठवडा घरीच नसतात, इकडे तिकडे फिरत असतात कुठेतरी बरं का. आणि भारताचा विकास झालाय हे काय सांगायची गरज आहे का? मी भगवे कपडे घातल्यात, यांनी दाढी वाढवली आहे, विषय क्लोज. ज्याचा ज्याचा विकास होतो तो दाढी वाढवतो, किंवा दाढी ज्यांनी ज्यांनी वाढवली त्याचा विकास झालेला आहे, असं काहीतरी गणित आहे. मी आल्यावर ह्यांनाच विचारलं हनुमंतराव कुठे आहेत, ते म्हणजे मीच आहे. कारण हा लुक काय मला माहीत नव्हता. त्यामुळे लक्षात घ्या, मेकओव्हर केल्यानंतर सुद्धा आयुष्य बदलतं. हनुमंतरावांनी चालता चालता तुम्हाला जे काही सल्ले दिलेत लक्षात घ्या, आजही हा माणूस लाजत नाही. आणि लक्षात घ्या, जो लाजेल त्यांनी धंद्यात यायचं नाही. ज्याला वा म्हणजे आपल्या धंद्याची लाज वाटते, आपल्या कामाची लाज वाटते, त्यांनी फक्त दहा ते सहा पाट्या टाकायचा कार्यक्रम करायचा. आणि मस्तपैकी दिवाळीचा बोनस भेटला आठ हजार. अरे बावळ्या, तुला कोण बोनस देतं मूर्खा? तू तीनशे पासष्ट दिवस काम करतो, त्याचाच तुला पगार दिला जातो. आठवड्याचे दिवस किती? सात. महिन्याच्या सुट्ट्या किती? हॅलो, चार. महिन्याचे दिवस किती असतात? अरे अठ्ठावीस दिवसाचा एकच महिना असतो बावळ्यांनो, त्याचं नाव फेब्रुवारी असतंय. बाकी सगळे महिने तीस आणि एकतीसचे असतात. मग तुमचे हे वरचे दोन दोन दिवस कुठे गेले? ते पकडून तुमचा बोनस तयार होतो. आणि हे खुश, मला बोनस मिळाला. जरा हिशोब करत राहा. काय जगात फ्रीमध्ये काय नसतंय, लाजायचं नसतंय. कच्चून काम करायचं आणि रेस्टोरंट भाव घ्यायचा. जातोच कदाचित चालला, बघतोच काय करायचे, आणतोच तिथून काहीतरी. जसं तुम्ही जाता तिकडे गोळा करताय की नाही, तसं माझा पण सवय माणसंच गोळा करायची, सोडायचं नाही. आणि लक्षात घ्या, ज्याच्या पाठी माणसं उभी त्याचा धंदा जगात कुठेही उभा राहतो आणि कुठेही तो फिरतो. आज एवढं मोठं वैभव उभं करून सुद्धा हनुमंतराव जमिनीवर की नाही, गावच्या माणसाला वेळ दिला की नाही, दिला की नाही? म्हणून आपल्या गावातली माणसं मोठी झाली पाहिजे, आपल्या तालुक्यातली माणसं मोठी झाली पाहिजे, आपल्या समाजातली माणसं मोठी झाली पाहिजे. मराठी माणूस पूर्वी काय करायचं, आता मगाशी गणेश म्हणाला काहीतरी की मराठी माणूस लाथ मारेल तिथं पाणी काणी पाणी काढेल. गणेश, आता आपण लाथांचे कार्यक्रम बंद करूया. आता आपण काय करायचं माहितीये का, मराठी माणूस असा आहे की जो कुठे पण हात घालेल तिथून पैसे काढेल, असं म्हणलं पाहिजे.
हा, ज्या धंद्यात हात घालेल तिथून तो पैसे काढेल. जसं गावाला गेले की शेतकरी बघा ते छोटंसं एक गांडूळ लावतात त्याला आणि ते बिळात टाकतात, मोठाच्या मोठा खेकडा बाहेर येतो. लक्षात घ्या, तसं तुम्हाला जमलं पाहिजे. गांडूळ म्हणजे मार्केटिंग आहे, ब्रँडिंग आहे, ते तुम्हाला जमलं पाहिजे. हनुमंतरावनी सांगितलं की नाही, दीडशे रुपयाचा किसमिस चारशे रुपयाने विकलं जातं. तुमचं YouTube, Facebook, social media, Instagram याचा वापर तुम्ही उद्योगधंद्यासाठी करायचा आहे, दुसऱ्याची निंदा, नालस्ती, कुचळक्या करण्यासाठी करायचं नाही. जर तुमच्याकडे त्याच्यासाठी वेळ असेल तर ह्याच्यात तुम्ही येऊ नका, आणि याच्यात यायचं असेल तर त्या भानगडीत पडू नका. प्रत्येकाकडून
कडक.
प्रत्येकाकडून चांगलं काही ना काही घेण्यासारखं असतंय, तेवढंच घ्या. जसं मधमाशी प्रत्येक फुलात, ती असं म्हणत नाही की हे फुल ह्या जातीचं आहे, ते फुल त्या जातीचं आहे, हे दिवसाच उमलतंय, हे रात्रीच उमलतंय, हे सकाळी उमलतंय, हे संध्याकाळी उमलतंय, हे मे मध्ये, हे जून मध्ये, हे ऑक्टोबर मध्ये नाही. प्रत्येक उमलणाऱ्या फुलातून तो ती मधमाशी मध गोळा करते. तसं उद्योजकांनी जात, धर्म, पंथ, भाषा, देश याच्या पुढे गेल्यानंतर त्याला सगळीकडं यश, यश आणि यशच मिळत असताना म्हणून आपण त्या दिशेनं जायला पाहिजे. आपली मराठी माणसं आजपर्यंत फक्त कांदा, बटाटा, लसूण हीच विकत बसली हो. अहो ते लग्न झाले पण आपली लोक नावं घेतात ना की इथून तिथून पेरला लसूण आणि हिचं हिचं नाव घेतो घरात बसून, घरातच बस, बरोबर ना? तर नावं पण अशी भारी घेतली पाहिजे आपण, काय की कोणी नावं ठेवली नाही पाहिजेत. आणि म्हणून कोणता धंदा करायला लाजायचा नाही, लक्षात घ्या. जो ज्याला कोणाला धंदा करायला लाज वाटते त्यांनी मर्सिडीजमध्ये फिरायचं स्वप्न बाळगायचं नाही, त्यांनी विमानामध्ये जायचं स्वप्न बाळगायचं नाही, बायकोनी म्हणलं म्हणून तिला मी युरोप अमेरिका फिरून आणेल हे स्वप्न डोक्यात ठेवायचं नाही. त्यांनी लय लय कुठं शिखर शिंगणापूर नाही तर आपलं महाबळेश्वर गाठायचं, लांब जायचं नाही. छोटी स्वप्न ठेवणं हे आयुष्यातला सगळ्यात मोठा गुन्हा आहे, हे आपल्या पोरांना शिकवा. आणि आज इथे जमलेले गणेश ड्रायफ्रूटच्या उद्घाटनानिमित्त जमलेल्या सगळ्या माझ्या बंधू भगिनींना विनंती करतो, जेवढी पोरं आपल्या आठ वर्षा आठवीच्या पुढची येतं शाळेत, त्या सगळ्यांचे पासपोर्ट ते दहावी परीक्षा पास होईपर्यंत तुमच्या हातात पाहिजेत.
Yes yes.
प्रत्येक मुलाचा पासपोर्ट पाहिजे. आज आपल्या लोकांच्या काही वेगळ्या मागण्या आहेत, लक्षात घ्या. अरे किती दिवस आपण रेशनिंग कार्डच्या सोबत जगणार आहोत? रेशनिंग कार्ड को छोडो और पासपोर्ट को पकडो, पासपोर्ट को पकडो. अरे साडेतीनशे वर्षापूर्वी शिवाजी महाराजांनी आपल्याला पासपोर्ट काढायला सांगितला होता. ज्या काळामध्ये या देशातलं कुणीच बोटीमध्ये बसायला तयार नव्हतं, त्यावेळी सोळाशे सत्तावन्नला शिवाजी महाराजांनी या देशातलं स्वतंत्र आरमार बनवलं. आणि ते जर त्यावेळी मराठ्यांना कळलं असतं ना की या बोटीत बसल्यामुळे आपल्या कोटी पिढ्यांचा उद्धार होतो, तर आज आपल्याला आरक्षण मागायची वेळ आली नसती. हे समजून घ्या. मला ते बाकीच्या गोष्टीत जायचं नाहीये, म्हणून मी सांगतोय परत, जात, धर्म, पंथ, भाषा याच्या वर जो जाईल त्याचं जगावरती राज्य होत असतं. आणि जगाला एकच भाषा कळते बरं का. लोक तुम्ही किती शिकलेत, कोणाचे वारसदार आहात, तुमचे नातेवाईक कोण आहेत, हे हे काय विचारत नसतात. लग्न ठरवायला गेलं ना की मुलीचे आईबाप एकच प्रश्न विचारतात, त्रिफळा चितच.
स्टंपच गुल. एक प्रश्न विचारतात, मुलगा काय करतो? जर तुम्ही उत्तर दिलं मुलगा पाराखाली बसतो. जर तुम्ही सांगितलं अण्णांवर फिरतो, तात्यावर फिरतो, लक्षात घ्या, एक वेळ गुंडावर पोराला पाठवा, एक वेळ चोराच्या संगतीला पाठवा, पण कधीच पुढाऱ्यांच्या हाताला लागू देऊ नका, तर तुमच्या पोरांचा विकास होणार आहे. हे एवढं जाहीर का सांगतोय मी? हे जेवढं जाहीर का सांगतोय? आपल्या समाजाचं सगळ्यात मोठं नुकसान जर काय झालं असेल ना, तर उमलत्या वयामध्ये पोरांना चुकीची संगत लागणे. उमलत्या वयामध्ये ज्यावेळी त्यांचं काहीतरी करायची उमेद असते ना, त्यावेळी त्यांना कुणीतरी फुकट वडापाव खायला देतो, कुणीतरी संध्याकाळी चपटी देतं, कुणीतरी गुटखा देतं. मुलांनी आपल्या लक्षात घेतलं पाहिजे की हे आमचं आयुष्य नाहीये. जर संध्याकाळी देणारच असताल आम्हाला काय, गणेश मगाशी म्हणला तसं, आम्हाला ड्रायफ्रूटचं एक किलोचं पाकिट द्या रोज, बघू किती दिवस पोचताय आम्हाला. रोज एक पाकिट द्यायचं, कधी अक्रोडचं द्या, कधी बदामचं द्या, कधी पिस्ताचं मागा. साडेतीन चार हजार. तुमच्याकडे काय रेट आहे? साडेतीन ना? मला कसं माहिती? आपण माझं शिक्षणच त्या गुजरात्यांच्या कॉलेजमध्ये झालं बरं का, त्यामुळे मला ना झोपेत सुद्धा आहे ना सू लेवानू सू बेचवानू याचा लय अभ्यास आहे आपला. मी जाईल तिकडाचा अभ्यास करतो, हे कितीला आहे ते काय. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पंचवीस लाख रुपये किलोचा चहा विकला जातो, पंचवीस लाख रुपये किलोचा. आम्ही आजही चारशे रुपये किलोवालाच पितो. नाही, अंथरून बघून पाय पसरावं, ह्या पायातली काढून स्वतःची आणि घ्या हाणून टाळक्यात. अरे तुम्ही जे चहा पिताय ना, ती चहा पावडर नाही आहे, ती चहाची डस्ट आहे. खाली कधी वाचलं का? चहाचा राहिलेला गाळ तो आपण पितो पितो आणि पाहुण्यांना पण पाजतो. आणि मग तुमच्याकडे बरं वाटता, भारी वाला देता तुम्ही जरा. यांनी यांच्याकडे मी एकदा गेलतो ऑफिसला आठ एक वर्षापूर्वी, या एवढं हातभर लांब चॉकलेट माझ्या पोराला दिलतो. आयुष्यात पहिल्यांदा एवढं मोठं चॉकलेट बघितलं. हे असं एवढं लांब लचक चॉकलेट होतं, मला वाटतं चार पाच दिवस ते पुरून पुरून खात होतं. त्याला माहीत नव्हतं की हा माणूस केवढा मोठा आहे. मी त्याला सांगितलं, हे चार फुटाचं चॉकलेट आहे ना, या माणसाकडं चाळीस हजार लोक कामाला आहेत. कधी सांगितलं होतं मी त्यावेळी. आता मला वाटतं एक लाख पास केले ना तुम्ही, एक लाख पास केले ना. हा, म्हणजे शिवाजी महाराजांचा इतिहास काय आहे ना, तो तुम्हाला इतिहास भूगोल नागरिकशास्त्र शिकायचे ना, तर हे हनुमंतराव गायकवाडांचं जरा ऑफिसला जाऊन भेट द्यायची. शिवाजी महाराजांचे मावळे म्हणायचे लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा मरता कामा नये. शिवाजी महाराजांच्या या व्याख्येत बसणारा हा एकमेव मावळा आहे आपला, की ज्याने एक लाख लोकांना रोजगार दिलेला आहे. मराठी माणसाने आता जास्त दिवस हे करू नका रे, अर्ज करणं, बायोडाटा पाठवणं, असं काहीतरी काम करा की लोक तुमच्याकडे बायोडाटा घेऊन आले पाहिजेत. तुमचं पोरगं वीस वर्षाचं होसपर्यंत किमान तीस स्थळ आली पाहिजे चालून. साहेब कर्तव्य आहे का यंदा? तुमची मुलगी वीस वर्षाची होसपर्यंत चाळीस स्थळ आली पाहिजे. साहेब आहे का विचारावरची? एवढं तुमच्याकडं पैशाचं पाठबळ पाहिजे. आणि कोणाचं काय ऐकायचं नाही बरं का. नाही आपण गरिबीचीच आपलं बरं, म्हणजे लेणं लिहू गरिबीचं काय ते गाणं फाडून टाकली पाहिजे सीडी, तो व्हिडिओ डिलीट केला पाहिजे युट्यूबवरनं. काय काय ते गाणे हा, चण खाऊ लोखंडाचं, हा लेणं लिहू गरिबीचं, अरे लेणं लिहू सोन्याचं, काय असं म्हणायला काय हरकत आहे? आणि मला सांगा, मोठे विचार करायला, स्वप्न बघायला टॅक्स आहे का? जीएसटी आहे का? काय आहे का त्यात? आणि मोठं स्वप्न बघून तुम्ही अपयशी जरी झालात ना तरी इतिहास तयार होतो. आणि म्हणून आपण महाराष्ट्रातले लोक आहे, आपण साताऱ्यातले लोक आहे, आपण इतिहास तयार करायला शिकलं पाहिजे. इतिहास तयार करायचा. आणि मुंबईमध्ये, पुण्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये सगळीकडे मराठी माणसाची गळचेपी होती. त्याला कारण आपण उद्योगधंद्याकडे सरकतच नाही हो. उद्योगधंद्यात सरका, उद्योगात भरपूर पैसा आहे, उद्योगात भविष्य आहे आणि ज्याला भविष्य पाहिजे पुढच्या पिढ्यांना त्यांनी उद्योगधंद्यात आलं पाहिजे. आणि या सगळ्या जातीच्या लोकांमध्ये मिसळायचं बरं का. गुजराती असतील, सिंधी असतील, मारवाडी असतील, जैन असतील, पारसी असतील, या सगळ्यांकडून शिकायचं. नम्रता कशी असते, सचोटी कशी असते, सातत्य कसं असतंय, हे सगळं शिकलं ना खूप काही आपल्याला शिकता येतं. आणि हे सगळं शिकलं ना की आयुष्यात पैसे कसे असतात माहिती आहे का? हे वारा आला की नाही झाडाची पानं गळतात की नाही, तशी हो खाली पानं गळत असतात, तसे आपल्या आयुष्यात पैसे येत असतात. फक्त ग्राहकाला कधी फसवायचं नाही, ग्राहकाला कधी गंडवायचं नाही. मराठी माणूस काय करतो माहिती आहे का? This is my first customer and this should be the last customer. म्हणजे हा एकदा आलाय ना माझ्याकडे, आत्ताच एकदा जर कोंबडी कापतो, अंड मला नकोय. लक्षात घ्या, थोडं थोडं मार्जिन घ्या, पण तो कस्टमर परत परत आला पाहिजे. मला एकच सांगायचंय, customer is not your business. बघा गणेश, समजून घे. सुवर्णाताई तुम्हाला लक्ष आहे, हनुमंतराव जमतंय का? Customer is not your business, repeated customer is your business.
Yes, correct.
तोच ग्राहक परत परत तुमच्याकडे आला तर त्याला म्हणतात बिझनेस, आणि त्याला म्हणतात, जर तो ग्राहक परत आला याला म्हणतात ब्रँडिंग. आपण गाडी घ्यायची म्हणली की टाटाचीच का घेतो, टीव्ही घ्यायचं म्हणलं की सोनीचाच का घेतो, फोन घ्यायचा म्हणलं तर ऍपलचाच का घेतो? लक्षात घ्या, त्या कस्टमरला जर ही भाव भावना निर्माण झाली की हा माणूस योग्य देतोय, योग्य भावाने देतोय, चांगली सर्व्हिस देतोय, तर तो त्याच्या सख्या भावाकडून घेणार नाही, तुमच्याकडून घेईल. एवढा तुमचा भाव वाढल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून जे हनुमंतरावांनी सूचना दिली आहे, गणेश चल काहीतरी जाऊ आपण कझाकिस्तानला, आणखी एक दुकान टाकू आपण. मी कालच माझ्या मुलाला सुद्धा नवीन उद्योग सुरू करून दिलाय, पण एका मावळ्याने एवढा मोठा उद्योग सुरू करतोय म्हणून त्याला शुभेच्छा द्यायला मी इथं पोहोचलोय. मी माझ्या बारा वर्षाच्या मुलाला केशर, बदाम, अक्रोड, शिलाजीत आणि बावन जडीबुटी अशा आणि एक मुखी रुद्राक्ष अशा सहाच गोष्टींवरती फोकस करून त्याला अब्जाधीश करून दाखवेल. काय सांगतोय, सहाच वस्तू विकू आम्ही आणि त्या जगभरात विकू, जगभरात विकू. गुजराती, मारवाडी, जैन, सिंधी का मोठे आहेत माहितीये का? त्यांची मुलं दहा दहा वर्षाची असताना बिझनेसमध्ये येतात. आमचं चाळीस वर्षाचं झालं तरी बाप म्हणतो, अण्णा म्हणतात बाळून आमच्या अजून काय कळत नाही, तो लहानच आहे. अहो जर त्याला कळत नव्हतं तर मग त्याची पोरं दहावीपर्यंत कशी गेली? अजून खाली जाऊ का?
बाळूला कळतंय म्हणून तर तुम्ही आजोबा झाले ना, तरी सुद्धा तुम्ही त्याला लहान समजताय. मुलांना लहान समजण्याची मोठी चूक तुम्ही करू नका. लहानपणापासून मुलाला म्हणायचं तू मोठा झालायस, तू मोठा झालायस, आता जबाबदार झालाय, अशा जबाबदारी अंगावर टाका. वयाच्या सातव्या वर्षी सातव्या वर्षी शिवाजी महाराजांना बँगलोरला शहाजीराजे शिकायला घेऊन गेले. वयाच्या नवव्या वर्षी संभाजी महाराजांना शिवाजी महाराज आग्र्याला घेऊन गेले. बघा प्रवास केवढा आहे. ते म्हणले असते ना, लहानाचे लेकरू, ते औरंगजेब बदमाशाचे, कुठतरी जीवाला धोकाच होईल, सगळं होतच ते. पण जेवढ्या लहान वयात तुम्ही पोरांना फिरवतात तेवढी ती जग फिरतील, तेवढी ती मोठी होतील. नजर मोठी झाली की आवाका मोठा होतो, आणि आवाका मोठा झाला की गवगावा मोठा होतो, आणि गवगावा मोठा झाला की गावोगाव आपला ब्रँड होतो. जसं बीव्हीजी भारत विकास परिषद, तिकडं शेजारच्या राज्यात एक आहे भारत विकास समिती. काय करूया, चला त्यांना पिरंगुटला जायचे. मी तर काय बोलकाचे तुम्हाला माहिती आहे. आणि आपल्या देशात काय बोलण्यावर जोपर्यंत टॅक्स लागत नाही तोपर्यंत हनुमंतराव आमच्यासारख्याला काय मरण नाही. लक्षात घ्या, जगातलं सगळ्यात मोठं भांडवल प्रेरणा आहे, आणि ही प्रेरणा तुम्हाला जिथून पण मिळेल तिथं तुम्ही जात पात धर्म न बघता ती प्रेरणा घेत चला. आणि छानपैकी इथे आलेल्या प्रत्येकाला विनंती आहे, फक्त इथे येऊन टाळ्या पिटायच्या नाही, नाश्ता करायचा नाही. जाताना प्रत्येकाने एक एक किलोचं एक एक पाकिट विकत घेऊन जायचं जायचं.
Yes, that.
गुजराती, मारवाडी, सिंधी, जैन, शेट्टी, मल्याळी, बंगाली, तमिळी सगळे लोक असे उद्घाटनाला आले ना, त्या दुकानातला स्टॉक पहिल्या दिवशी संपून टाकतात, जेणेकरून पुढची सहा महिने जरी त्या दुकानात काही धंदा झाला नाही तरी तो माणूस उभा राहिला पाहिजे, ही भावना त्या लोकांची असते. त्यामुळे आपण घ्या एक एक किलो, आणि जे आवडेल ते घ्या. असं मी म्हणणार नाही की तुम्ही पिस्ताच घ्या, जे परवडेल ते घ्या. भले खजूर घ्या एक किलो आणि त्याचं स्टेटसला टाकायचं की गणेश ड्रायफ्रूटच्या उद्घाटनाला गेलो, आपल्या मराठी माणसांनी धंदा सुरू केलाय कल्याणी नगरमध्ये, कोरेगाव पार्कमध्ये मराठी माणसं दिसत नाहीत तिथं यांनी धंदा सुरू केलाय, आपल्या बांधवांनी सुरू केलाय. मी एक किलो आणलंय, तुम्ही सुद्धा जाता येता भेट द्या आणि एक एक किलो घ्या.
Yes, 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 yes.
आलं लक्षात? या माणसाचा फोटो गणेश देण्यानंतर टाकवतो, दे एक डबा हातामध्ये, हा, आणि जे जाऊ दे पाटणमध्ये साताऱ्यामध्ये, आणि यांच्या हातातला फोटो सगळ्यांना दाखवायचा, Hanumantrao Gaikwad is our customer. नातेवाईक म्हणून सांगायचं नाही, लोक म्हणणार मग ते गाववाले असल्यामुळे चिटकवलं काय तो, तसं नाही. आमचे ब्रँड आहे, आमची क्वालिटी आहे, आणि म्हणून हनुमंतराव गायकवाड आमच्या कार्यक्रमाला आले आणि he is our regular customer. आता तुम्ही सांगितले ना, नेते आहेत, सेलिब्रिटी आहेत, उद्योजक आहेत, एक माणूस सगळ्यांना भारी आहे तुमचा. एक लाख पाकिटाची इथं ऑर्डर. आमच्या एका मित्राला एक लाख पॅकेटची ऑर्डर मिळाली होती गेल्या वर्षी, माहिती आहे का? हे दाढीवाले एक मुख्यमंत्री झाले, ते ठाण्यातले. आमच्या मित्राचं ठाण्यातली फॅक्टरी आहे मिठाईची, एक शंभर कोटीची फॅक्टरी बरं का. हा, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली अशा छोट्याशा टेबलवरती रात्रीच्या सिग्नलला तो माणूस चहा आणि बिस्किटं विकत होता. ज्या कॉर्नरला ते विकायचे तिथलंच नंतर दुकान भाड्याने घेतलं पत्र्याचं, नंतर तेच विकत घेतलं. नाव काय द्यायचं काय माहित नव्हतं, स्वतःचं नाव प्रशांत कॉर्नरला दुकान म्हणून नाव टाकलं प्रशांत corner.
Hey, Prashant Corner. Yes.
आज शंभर कोटीची फॅक्टरी आहे त्या माणसाची फक्त मिठाई बनवण्याची, आणि पाच आउटलेट मोठमोठे आहेत. गेल्या वेळी दसऱ्या मेळाव्याला जे एक लाख पाकिट आलते ना, मिठाईचे त्या माणसाने बनवून दिलते. असे एक लाख पाकिटची ऑर्डर लवकरच आमचे मित्र हनुमंतराव गायकवाड यांच्याकडून आमच्या गणेशला यावी अशा प्रकारच्या शुभेच्छा गणेशला देतो. आणि हनुमंतराव तर आपलेच आहेत, लक्षात घ्या. आणि बघा, रामायणात हनुमान सोडला ना तर सगळं रामायण निले. तसं मराठी माणसाच्या उद्योजकच्या धड्यामध्ये जोपर्यंत हा हनुमान आहे तोपर्यंत मराठी माणसाचा एक दीपस्तंभ उभा इतिहासामध्ये की तुम्ही सुद्धा करू शकता. एक M A T two wheeler पासून ते आज म्हटलं चार्टर प्लेन घेतलं ना, आपण गेलो भेटलो ते चर्चा झाली, कुठं लँड असते जरा सांगा, आम्ही पण काहीतरी बसायला येऊ. भले तुमच्याच वाढदिवसानिमित्त बोलवा, आमचं राहू द्या गरीबाचं, आमचा वाढदिवस कोण साजरा करते तेव्हा. आलं का लक्षात? लक्षात घ्या, तुमचा वाढदिवस हा त्या दिवशी तुमचा आहे ज्या दिवशी तुम्ही स्वतःचा काहीतरी नवीन उद्योगधंदा करताल आणि मुलाला सांगण्यासाठी शिल्लक ठेवताल की माझ्या बापाने सुद्धा काहीतरी माझ्यासाठी उद्योगधंदा पाठीशी ठेवलेला आहे, कर्ज नाही. आपल्या बऱ्याचशा लोकांचा हा प्रॉब्लेम झालाय, बाप मेला डोक्यावर कर्ज ठेवून गेला, म्हणून घरात फोटो नसतात आपल्या कोणाचे, जो कर्ज ठेवून गेलाय त्याचे. आपल्या नातू पंतूनी पण आपले फोटो घरात लावले पाहिजेत. कशासाठी? की आमच्या बापाने शंभर कोटी मला कमवून दिलते, आमच्या बापाने हजार कोटीचे मला हा बिझनेस पाठीमागे ठेवून गेलाय. असा वारसा तयार करा, वारसा तयार करा, त्याला बिझनेस म्हणतात. जास्त बोलत नाही, हनुमंतरावांना जायचंय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. जाताना एक एक किलो सबने विकत फुकट, आणि मी पण आहे बरं का त्यात, मी सुद्धा घेणार. नियम वेगळा नाही सगळ्यांना, एकच नियम. चलो, thank you.